आता आंतरराष्ट्रीय विश्वातून एक महत्त्वाची बातमी आहे. सिरियाच्या लष्करानं शनिवारी देशाच्या दक्षिणेकडील बहुतेक भागातून माघार घेतली आहे. तो भाग अध्यक्ष बशर असाद यांच्या विरोधात उठाव करणाऱ्या बंडखोरांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. लष्कराकडून ही सगळी माहिती देण्यात आली आहे. सध्या बंडखोरांनी अलेप्पो आणि हमा या दोन शहरांवर नियंत्रण मिळवलंय. त्याशिवाय होम्स हे महत्त्वाचं ऐतिहासिक शहर आहे, हे देखील त्यांच्याच ताब्यात आहे. लष्करानं दारा आणि स्वेडा या प्रांतांमधून माघार घेऊन ते सैन्य होम्सच्या शरस खरं तर रक्षणासाठी पाठवल्याची माहिती कळतीये. सिरियामधील बंडाला गुरुवारपासून अधिक बळ मिळालं असलं अशी चर्चा आहे. तर याची सुरुवात सत्तावीस नोव्हेंबरपासून झाली आहे. यामध्ये तहरीर अल शम या जिहादी संघटनेनं हे बंड पुकारलंय. या संघटनेची मुळं अल कायदामध्ये असून अमेरिका आणि संयुक्त राष्ट्रांनी तिला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केली आहे. आणि या संदर्भात आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक सतीश ढगे सर आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडूनच एकूणच या स्थितीवरती भाष्य करणार आहोत, त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सर, आपण बघतोय सिरियाच्या लष्करानं खरं तर देशाच्या दक्षिणेकडील बहुतेक भागातून माघार घेतली आहे, त्यामुळे आता पुढे नेमकं काय होऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या घडामोडी पाहता?
नक्कीच थोडंसं आपल्याला इतिहासामध्ये जावं लागेल.
हम्म
नेमकी ही जी घटना घडली आणि त्याचे परिणाम देशावर त्याचबरोबर जगावर काय होईल हे जर समजून घ्यायचं असेल तर थोडंसं इतिहासामध्ये आपल्याला डोकावं लागेल. सिरियामध्ये मुळात मागच्या पाच दशकापासून जे आहे त्या ठिकाणी बाथ पार्टीचा एक प्रकारे रूल किंवा एक प्रकारे सत्ता होती.
हम्म
एकोणावीसशे सत्तरच्या दशकापासून दोन हजार पर्यंत सध्याचे जे बशर अल असद आहेत त्यांचे वडील हफीज अल असद हे त्या ठिकाणी सत्ताधीश होते.
हम्म
वर्ष दोन हजार पासून बशर अल असद हे सिरियाचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि दोन हजार अकरा मध्ये मुख्यतः पश्चिम आशियामध्ये ज्याला आपण अरब स्प्रिंग रिव्होल्युशन म्हणतो, एक प्रकारे क्रांती वारे त्या ठिकाणी वाहायला लागले आणि बरेचशी राष्ट्र जी आहे त्या सत्ताधीशांच्या जाखडातून मुक्त झाली.
हम्म हम्म
पण सिरियामध्ये बशर अल असद त्या दोन हजार अकराच्या अरब स्प्रिंग मधून सुद्धा जे आहे एक प्रकारे त्यातून निसटले, म्हणजेच त्यांची सत्ता त्यांना बरकरार ठेवता आली. आणि मुळात सिरियाची परिस्थिती जी आहे ती आणखीन कॉम्प्लेक्स झाली, जटिल झाली, कारण या ठिकाणी फक्त सिरियामधले सत्ताधीश किंवा सिरियामधले जे आहेत काही मिलिटंट, काही दहशतवादी संघटना नाहीत, तर त्यामध्ये बाहेरच्या देशांचा सुद्धा समावेश त्या ठिकाणी आहे.
हम्म
अमेरिकासारखं राष्ट्र असेल, रशियासारखं राष्ट्र असेल, इराण असेल, तुर्की असेल, त्याचबरोबर अल कायदापासून तुटलेला एच टी एस हा ग्रुप असेल, कुर्दिस्तानची डिमांड करणारे कुर्दिश मिलिटंट्स असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टेक होल्डर या सिरियामध्ये जे गृहयुद्ध चालू आहे त्याच्याशी संबंधित आहेत.
हम्म
मग मागच्या काळामध्ये त्या ठिकाणी काय झालं, या ठिकाणचा जो एच टी एस हा दहशतवादी एक संघटना आहे किंवा ग्रुप आहे आणि या एच टी एस संघटनेचं तसं जर पाहिलं तर मुळात अस्तित्व किंवा त्यांचा जो स्ट्रॉंग होल्ड जो आहे तो सिरियामधल्या जे आहे दक्षिणेकडच्या जे आहे थोड्याशा भागामध्ये होता.
हम्म हम्म
परंतु या एच टी एस या ग्रुपनं मागच्या काही काळामध्ये जे आहे, जर आपण सिरियाचा नकाशा पाहिला तर सिरियाच्या उत्तरेला असणाऱ्या अलेप्पो सिटीवर जे आहे एक प्रकारे कब्जा केला. एवढंच नाही तर सिरियाच्या अतिशय महत्वाचं, स्ट्रॅटेजिकली अत्यंत महत्वाचं मानणारं जे होम्स सिटी आहे, होम्स शहर आहे, ज्याचा भूमध्य समुद्राशी संबंध आहे, त्याचबरोबर अलेप्पो या नॉर्थ मधल्या आणि दमास्कस ही जी कॅपिटल सिटी आहे यांना जोडणारी सिटी म्हणून सुद्धा जे आहे होम्सचं अत्यंत महत्व आहे. आणि या होम्स सिटीवरच एक प्रकारे जे आहे या शहरावरच कब्जा मिळवण्यामध्ये या एच टी एस या दहशतवादी संघटनेने किंवा या रिबेल टेररिस्टने जे आहे एक प्रकारे त्या ठिकाणी यश मिळवलं होतं आणि सिरियन आर्मी जी आहे त्या ठिकाणाहून मागे हटली होती. खरं म्हटलं तर बशर अल असद यांचं जे एक प्रकारचं त्या ठिकाणचं राज्य आहे किंवा त्यांची सत्ता आहे ही यामुळे त्या ठिकाणी कंटिन्यू होत होती किंवा होत होती. यासाठी रशियाचा एअर सपोर्ट, त्याचबरोबर इराण मधून जो आहे त्यांना सपोर्ट भेटत होता. पण आता मागच्या काही काळामध्ये इराण सुद्धा इस्रायल सोबत लढतोय म्हणून त्यांचं सैन्य जे आहे त्या ठिकाणी बिझी आहे. इस्रायलचं सुद्धा जे आहे त्या ठिकाणी युद्ध सुरू आहे हे आपल्याला त्या ठिकाणी माहित आहे. आणि त्याचबरोबर रशियाचं सुद्धा युक्रेन सोबत युद्ध सुरू आहे. म्हणून रशियाकडून ज्या प्रमाणामध्ये सपोर्ट मिळायला पाहिजे, इराणकडून ज्या प्रमाणामध्ये सपोर्ट मिळायला पाहिजे तो बशर अल असद यांच्या सिरियन आर्मीला मिळाला नाही, म्हणून होम्स सिटी सुद्धा त्यांच्या ताब्यातून गेली. आणि त्याच वेळेस ठरलं होतं की आता दमास्कस जी सिरियाची राजधानी आहे आणि एक प्रकारे बशर अल असद किंवा सिरियन आर्मीचा त्या ठिकाणी होल्ड आहे तो सुद्धा त्यांच्या हातातून जाईल. आणि नेमकं आजच्या रविवारी आज ज्या सगळ्या बातम्या त्या ठिकाणी येत आहेत त्या सगळ्या बातम्या येत आहेत की दमास्कस सुद्धा जे आहे सिरियन आर्मीच्या हातातून त्या ठिकाणी गेलेलं आहे. एवढंच नाही तर बशर अल असद आणि त्यांची फॅमिली यांनी त्या देशातून पलायन केलंय अशा बातम्या येत आहेत. बशर अल असद एका कार्गो प्लेन मधून एका विमानातून जात होते आणि रडारवरून जे आहे ते विमान गायब झालं अशा बातम्या येत आहेत. काही घातपात झाला का रशियामध्ये जे आहे ते पळून गेले हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कळेल. एवढंच नाही तर रशियाचे सॉरी सध्याचे सिरियाचे जे प्रधानमंत्री आहेत त्या सिरियाच्या प्रधानमंत्र्यांनी सुद्धा स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं की जे रिबेल्स आहेत, जे विरोधक आहेत त्यांना आम्ही सत्ता हँडओव्हर करायला तयार आहे. म्हणजे ही एकूण परिपाठ जो आहे तो तुमच्या समोर मी एक प्रकारे ठेवण्याचा प्रयत्न केला. पण खरी गोष्ट अशी आहे की सिरियाचे बशर अल असद यांची सत्ता त्या ठिकाणी गेली म्हणजे सगळं काही अलबेल झालं, सगळं काही चांगलं झालं अशातला बिलकुल भाग नाही. कारण जसं मी सांगितलं तिथली परिस्थिती जी आहे अतिशय कॉम्प्लेक्स आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टेक होल्डर्स आहेत, त्यामध्ये जे आहे तुर्कीशी संबंधित सुद्धा काही मिलिटंट आहेत, त्यामध्ये जे आहेत बाकीच्या देशांचा सपोर्ट असणाऱ्या सुद्धा काही संघटना त्या ठिकाणी कार्यरत आहेत. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, एच टी एस यांच्या मार्फत हा सगळा उठाव त्या ठिकाणी केला जातोय. हे काही संत महात्मे नाहीत. एच टी एस म्हणजे अल कायदाचा फुटलेला एक गट, म्हणजे इस्लामिक दहशतवादाचं जे आहे प्राबल्य, सामर्थ्य हे येणाऱ्या काळामध्ये सिरियामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढू शकतं आणि याचा विपरीत परिणाम हा पश्चिम आशियाचं भूराजकारण असेल, त्याचबरोबर जगावर आणि एक पर्यायानं भारतावर सुद्धा होऊ शकेल असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
निश्चितच सर, यालाच अनुसरून माझा पुढचा प्रश्न आहे. आपण पाहतोय खरं तर गेल्या तेरा वर्षांपासून सिरिया या गृहयुद्धात धगधगतंय.
तुम्ही जसं म्हटलं त्याप्रमाणे इस्रायलचे जे हल्ले आहेत ते हिजबुल्लावरती असतील किंवा मग इराणवरती असतील, त्याचाच हा परिणाम म्हणायचा का आपण?
माझ्या मते जी बदलती भूराजकीय परिस्थिती आहे, जसं आपण पाहिलं की बशर अल असद यांची त्या ठिकाणची जी सत्ता होती ती त्या ठिकाणी बरकरार राहण्यामध्ये दोन महत्वाचे फॅक्टर होते.
हम्म
एक म्हणजे इराणचा त्या ठिकाणी सपोर्ट, दुसरा म्हणजे रशियाचा त्यांना डायरेक्टली सपोर्ट.
हम्म
हे दोन फॅक्टर होते.
हम्म
आणि यांच्या विरोधात जे प्रॉक्सी वॉर त्या ठिकाणी चालू होतं, तर अमेरिका सुद्धा जो आहे रिबेल ग्रुप्सला अप्रत्यक्षपणे पाठिंबा देत होता. पण मागच्या काही काळामध्ये ज्या प्रकारे परिस्थिती निर्माण झाली आणि आपल्याला माहित आहे की इराण स्वतःच जो आहे तो इस्रायल विरुद्ध, म्हणजे इराण समर्थित जे हिजबुल्ला असेल किंवा हुती असेल किंवा हमास, हे जे रिबेल ग्रुप्स आहेत तर त्यांना जे आहे मोठ्या प्रमाणावर पिछेहाट करावी लागलेली आहे.
हम्म हम्म
म्हणून इराण विरुद्ध इस्रायल यामध्ये इराण बिझी झालेला आहे. दुसऱ्या बाजूला रशिया विरुद्ध युक्रेन या युद्धामध्ये जे आहे रशिया त्या ठिकाणी बिझी झालेला आहे. म्हणजे बशर अल असद यांना ज्या प्रकारचा सपोर्ट, सामरिक सपोर्ट त्या ठिकाणी पाहिजे होता त्यामध्ये कमी झालेली आहे, हे त्या ठिकाणच्या रिबेलनं, त्या ठिकाणच्या विरोधकांनी त्या ठिकाणी ओळखलं होतं. एवढंच नाही तर आता डोनाल्ड ट्रम्प हे जे आहेत आता प्रेसिडेंट इलेक्ट आहेत अमेरिकेमध्ये, आणि अमेरिकेनं आता स्पष्टपणे भूमिका घेतली की बाबा सिरियाचं जे काही युद्ध आहे त्याच्याशी आज घडीला अमेरिकेचं काहीही देणं घेणं नाही, म्हणजे त्यांनी सुद्धा जो आहे हात आखडता त्या ठिकाणी घेतला.
हम्म
म्हणून या बदलत्या परिस्थितीच्या अनुसार बशर अल असद यांचं सामर्थ्य एक प्रकारे कमी झालं होतं.
हम्म
आणि आपण पाहिलं की मागच्या कित्येक दशकांपासूनचा असंतोष म्हणा किंवा तिथलं जे आहे एक प्रकारचं गृहयुद्ध हे त्या ठिकाणी पेटतच आहे. या सगळ्या परिस्थितीमुळे त्यामध्ये जे आहे आणखीन तेल ओतण्याचं काम त्या ठिकाणी झालं आणि म्हणूनच काही मोक्याची शहरं ताब्यामध्ये घेतल्यामुळे या एच टी एस या दहशतवादी संघटनेला आणखीन बळ मिळालं आणि अल्टिमेटली त्यांनी दमास्कसवर सुद्धा जो आहे एक प्रकारे हल्ला केला, त्याला कब्जामध्ये घेतलं. एवढंच नाही तर त्या दमास्कसच्या आसपास असणारे जी जेल होती किंवा जी एक प्रकारे तुरुंग होती ज्यामध्ये पॉलिटिकल प्रिझनर्स म्हणजे एच टी एस त्याचबरोबर बाकी विरोधकांना डांबून ठेवलं होतं, त्यामधल्या तीन हजार पाचशे पेक्षा सुद्धा जास्त कैद्यांना त्यांनी सोडून दिलं.
हम्म
म्हणजेच थोडक्यात हे इस्लामिक दहशतवादी आता पुन्हा त्यांच्या कारवाया करण्यासाठी त्याच्या वेस्ट एशियाच्या आसपासच्या एरियामध्ये त्याचबरोबर जगभर जे आहे ते कारवाया करण्यासाठी मोकळे झाले असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये.
निश्चितच सर, भारतीयांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न, या सगळ्या घडामोडी घडतात, युद्ध घडतंय, गृहयुद्ध आहे, याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतोय?
नक्कीच विपरीत परिणाम त्या ठिकाणी होईल. आणि त्याचं द्योतक आपण त्या ठिकाणी पाहिलं की कालच्या मिडनाईटमध्येच म्हणजे कालच्या रात्री जे आहे अफरातफरीमध्ये भारत सरकारनं एक ऍडवायझरी त्या ठिकाणी मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सने केली की लवकरात लवकर तुम्ही जे आहे कमर्शियल फ्लाईट्सनं जर सिरियामधून भारतीयांना जर त्या ठिकाणी तो देश सोडता येत असेल तर त्या प्रकारचे त्यांनी प्रयत्न करावेत आणि ज्यांना अत्यंत आवश्यक नाही त्यांनी येणाऱ्या काळामध्ये सिरियामध्ये जाण्याचं त्या ठिकाणी टाळावं.
हम्म हम्म
मुळात सिरियाशी जे आहेत मागच्या काही काळापासून आपले हिस्टॉरिकल टाईज आहेत, ऐतिहासिक संबंध आहेत आणि सर्वात महत्वाचं एनर्जी सेक्युरिटी, कारण अल्टिमेटली वेस्ट एशिया जो आहे, पश्चिम आशिया आहे आणि त्या पश्चिम आशियामधला सिरिया आणि त्याच्या आसपासची जी राष्ट्र आहेत ती आपल्या एनर्जी सिक्युरिटीसाठी, तेलाच्या सप्लायसाठी जे आहेत महत्वाची राष्ट्र आहेत. आणि जर सिरियामध्ये अशा प्रकारची अफरातफर होत असेल, वेस्ट एशियामध्ये आधीच अफरातफरीची परिस्थिती आहे आणि त्यामध्ये हा सिरियाचा प्रश्न किंवा एक प्रकारे जे आहे सिरियामध्ये सुद्धा जर अशा प्रकारच्या सगळ्या घटना होत असतील तर भारताच्या एनर्जी सिक्युरिटीसाठी सुद्धा जे आहेत प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत. जे भारतीय सिरियामध्ये आहेत त्याचबरोबर वेस्ट एशिया आहे त्यांच्या सिक्युरिटीविषयी, त्यांच्या सुरक्षिततेविषयी, इंडियन डायस्पोराविषयी सुद्धा जे आहेत त्यांच्या सुरक्षिततेविषयी प्रश्न हे नक्कीच त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. आणि एकूणच पाहिलं तर जगामध्ये ऑलरेडी वेगवेगळ्या प्रकारची युद्ध सुरू आहेत, अफरातफरीची परिस्थिती आहे, जिओ पॉलिटिकल अनसर्टन्टी आहे. त्या जिओ पॉलिटिकल अनसर्टन्टीमध्ये आणखीन एक महत्वाचा त्यामध्ये अध्याय जोडला गेला असं जर म्हटलं तर आपण त्या ठिकाणी ते चुकीचं ठरणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या बंडामध्ये एच टी एस ही संघटना जी अल कैदाचा एक फुटीरतावादी गट आहे, म्हणजेच इस्लामिक दहशतवाद्यांचं सिरियामध्ये प्राबल्य वाढतंय, वेस्ट एशियामध्ये प्राबल्य वाढतंय, त्याच्या माध्यमातून ऑलरेडी सिरियामध्ये जो एक प्रकारे निर्वासितांचा प्रश्न होता तो सुद्धा जो आहे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे आणि संपूर्ण जगावरच या अनसर्टन्टीचे जे आहेत परिणाम होतील, त्याचा परिणाम भारतावर सुद्धा होणार आहे.
निश्चितच, त्यामुळे आता येणाऱ्या काळात सिरियामध्ये आणखी काय घडामोडी घडतायत त्या बघाव्या लागतील. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही हे संपूर्ण सखोल विश्लेषण केलं त्यासाठी.